सध्या खरीप हंगाम जवळ येतोय, त्यामुळे बरेच शेतकरी सध्या पूर्वमशागतीच्या कामात गुंतले आहेत. कोणत्याही पिकाची लागवड करण्यापूर्वी जमिनीची पूर्वमशागत करणे हे अत्यंत आवश्यक आहे. नांगरट, कुळवणी, ढेकळं फोडणं, सपाटीकरण, खत मिसळणं, सरी काढणं किंवा बांधबंदिस्ती करत असताना रान तयार करताना कोणती काळजी घ्यायची आणि जमिनीत जास्तीत जास्त पाणी मुरवण्यासाठी काय करावं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आपल्याकडे पावसाचं गणित तसं निश्चित नाही, त्यामुळे पाऊस कधी कधी जास्त होऊ शकतो किंवा पावसात खंडही पडू शकतो. पावसाचे पाणी म्हणजे कोरडवाहू शेतीसाठी हे अत्यंत महत्त्वपूर्ण बाब आहे. हे ओळखून उन्हाळी हंगामानंतर पहिला पाऊस पडल्यावर कुळवाची एक पाळी देऊन उताराला आडवी रानाची बांधणी करून सारे तयार करावेत, जेणेकरून पावसाचे पाणी या साऱ्यात जास्तीत जास्त मुरले जाईल. या साऱ्याचा आकार साधारण 6 बाय 6 मीटर इतका ठेवावा. याशिवाय जमिनीत पाणी मुरण्याचे प्रमाण वाढविण्यासाठी 4 मीटर अंतरावर साधारणपणे 60 सेंटीमीटर खोलीचे चर खोदून ठेवल्यास त्याचाही चांगला उपयोग होतो. या उपायांमुळे कोरडवाहू रब्बी ज्वारीच्या उत्पादनात हेक्टरी 4 क्विंटलपेक्षा जास्त वाढ झाल्याचे आढळून आले आहे. जमिनीत पाणी मुरवण्यासाठी 2 समपातळी बांधाच्या मधल्या जागेत 2 सजीव बांध घालून जमिनीचा उतार कमी करता येतो. यामुळे वाहून जाणाऱ्या पाण्याचा वेग कमी होऊन मातीची धूपही कमी होते. असे सजीव बांध करण्यासाठी सुबाबूळ सारख्या वनस्पतीचा उपयोग करता येतो. अशी लागवड पावसाळ्यात करता यावी म्हणून पूर्व मशागत करताना समपातळीवर सरी वरंबा करून सजीव बांधाची मार्गदर्शक रेषा ठरवून ठेवावी. शेतातून पावसाचे जास्तीचे वाहून जाणारे पाणी लवणाच्या जागी शेततळी खोदून अडवून ठेवण्याची योजना ही पूर्व मशागत करताना अंमलात आणावी. या पाण्याचा पिकांना संरक्षित पाणी देण्यासाठी उपयोग होतो. याशिवाय नाला सरळीकरण, नाल्यातही प्रवाहाला दगडाचे अडथळे करणे ही कामेही करणे हिताचे ठरतं. रान तयार करताना कोणती काळजी घ्यायची? तर रान तयार करत असताना स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून शेताच्या बांधावरील मशागतीला आणि पिकाच्या वाढीला अडथळा करणारी झुडपे तोडावीत. काही वेळा झाडाच्या वसव्यामुळे पिकाची वाढ होत नाही, अशी झाडे काढून टाकावीत. बांधावरील गवत, काडी कचरा, झुडपे कापून जाळावीत, त्यामुळे कीड रोगांच्या अवस्था नष्ट होण्यास मदत होते. फळझाडांची किंवा शेताच्या बांधावरील झाडांची वाढ आटोपशीर ठेवावी. झाडावरील रोगग्रस्त वाळलेल्या आणि अस्ताव्यस्त वाढलेल्या फांद्या कापून त्यावर बोर्ड पेस्ट लावावी. साधारणपणे पहिला पाऊस पडून गेल्यानंतर जमिनीत भुसभुशीत झाल्यावर उतारास आडवी कुळवाची पाळी द्यावी. नांगरटीनंतर 15 दिवसांनी कुळवाची पाळी द्यावी. त्यानंतर 8 ते 10 दिवसांच्या अंतराने 2 कुळवाच्या पाळ्या द्याव्यात. कुळवणीमुळे जमीन चांगली भुसभुशीत होते, तसेच जमिनीत हवा खेळती राहते. पिकांची मुळे योग्य खोलीपर्यंत वाढतात, तणांचा बंदोबस्त होतो. याशिवाय शेवटच्या वखरणीपूर्वी शेतात शेणखत टाकावे, त्यामुळे शेणखत जमिनीत चांगले मिसळते. जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणूंची वाढ होण्यास मदत होते. तसेच सूर्यप्रकाशाची गरज जशी प्राणी, वनस्पती, मानव यांना असते तशीच ती जमिनीला सुद्धा असते.
पिकाच्या वाढीसाठी माती भुसभुशीत असणं आवश्यक असतं, त्याशिवाय मुळांची वाढ चांगली होत नाही. पावसाचे पाणी कडक जमिनीहून लगेच वाहून जाते, त्यामुळे पावसाचे पाणी ओल खोलपर्यंत जात नाही. याउलट नांगरलेल्या जमिनीत पाणी खोलवर जिरते, जमिनीतील ओलावा टिकून राहतो, त्याचा फायदा पिकाच्या वाढीसाठी होतो. जमीन ओली राहिल्याने सेंद्रिय पदार्थांचे विघटन लवकर होते, त्यामुळे पिकांना सूक्ष्म अन्नद्रव्य सहज उपलब्ध होतात. त्यामुळे बैल नांगराने किंवा ट्रॅक्टरद्वारे जमिनी 1 ते 1.5 फूट खोल नांगरावी. अशा मशागतीमुळे जमिनीतील विविध बुरशींच्या तसेच किडींच्या अवस्था नष्ट होण्यास मदत होते. जमीन तापल्यामुळे जमिनीतील नत्राचे प्रमाण 6 पट वाढते, तसेच जमिनीतील पोटॅश, कॅल्शियम, मॅग्नेशियम यांची घनता वाढते, त्यामुळे आपोआप जमिनीची उत्पादकता वाढते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.